नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर मोठा खड्डा, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या दुर्लक्षामुळे नागरिक त्रस्त. विजापूर गुहागर या राष्ट्रीय महामार्गावर जत शहराच्या हद्दीत एक मोठा खड्डा निर्माण झाला असून या खड्ड्यामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. काही दिवसांपूर्वीच या रस्त्यावर केंद्रीय विभाजक डिवायडर बसवण्याचं काम आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत सुरू झाले होते. मात्र रस्त्यातील या धोकादायक खड्ड्यांकडे बांधकाम विभाग व लोकप्रतिनिधींचं अक्षम्य दुर्लक्ष असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. महामार्गावर असल्यामुळे या रस्त्यावरून अवजड वाहने तसेच जलद गतीनं ये जा करणारी वाहनं मोठ्या संख्येनं धावतात. अशावेळी रस्त्याच्या मध्यभागी पडलेला खड्डा अपघातांना आमंत्रण देत आहे. नागरिक व वाहन चालकांकडून यावर तीव्र नाराजी व्यक्त होतीये. संबंधित ठिकाणी केवळ एक चेतावणी फलक ठेवून प्रशासनानं आपली जबाबदारी संपवली असल्याचं चित्र दिसून येत असून कोणत्याही प्रकारची तात्काळ दुरुस्ती किंवा रस्ता सुरक्षेसाठी उपाययोजना झालेली नाही. सध्या पावसाळा तोंडावर असताना अशा खड्ड्यांमुळे पाणी साचण्याची शक्यता आहे. परिणामी अपघातांचं प्रमाण वाढू शकते. विशेष म्हणजे या ठिकाणी काहीच दिवसांपूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते रस्ता विभाजकाचं भूमिपूजन करण्यात आले होते. मात्र त्याच रस्त्यावर असलेल्या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. तातडीनं दखल घेण्याचे रस्त्याचे डागडुजी काम करणं आवश्यक आहे. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांकडून मागणी केली जाते की संबंधित प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी तातडीनं लक्ष देऊन या खड्ड्याची डागडुजी करून सुरक्षित प्रवासासाठी उपाययोजना कराव्यात, अन्यथा नागरिकांमध्ये तीव्र आंदोलन छेडले जाऊ शकते, असा इशारा स्थानिकांनी दिलाय.